जिथे काटाचं काम आहे, सिल्कची साडी आहे, तिथे तुम्ही खाली बघणार तर तुम्हाला असं टसल सुद्धा मिळते आणि तेही अगदी सुंदर. रो सिल्कमध्ये पण कपडा खूप भारी असतो. सिल्कचाच हा एक प्रकार आहे. सिल्कमध्ये रो सिल्क, सना सिल्क, सॉफ्टी सिल्क, तशी ऑर्गन्झा सिल्क, पैठणी साडी सिल्कमध्ये, काटापदराच्या साड्या जे सिल्कमध्ये असतात ते साड्यांची डिमांड सिल्कमध्ये भरपूर आहे. अगदी छान आणि अगदी उठेल युनिक कलेक्शन, लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला पटोला स्टाईलमध्ये मिळते. ही ही काटापदराची साडी आहे, पल्लूमध्येही टसल आहे, तसंच तुम्हाला सिरोस्की डायमंड पण मिळते. छान असे कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे तर एक वेळेस भेट घ्या. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन, जे कपड्याची निर्माता कंपनी आहे. Surat चं नाव खूप जास्त प्रख्यात आहे, कारण की कपडा इथे स्वस्त स्वस्त मिळतं, तसंच इथं घडवला जात असतो आणि तशीच कंपनी आहे अजमेरा फॅशन. जर तुम्हाला नवीन शॉप करायचे किंवा ऑलरेडी तुमची शॉप आहे आणि त्या शॉपला पुढे घेऊन जायचं असेल तर नवीन कलेक्शनची रिक्वायरमेंट तुमची फुलफिल करत आहे ते आहे अजमेरा फॅशन. आजचे कलेक्शन सिल्कचे आणलेले आहेत. सिल्क साड्यामध्ये खूप जास्त प्रख्यात, आता सणा त्योहारा चालत आहेत, कार्यक्रम होते आणि त्या टायमामध्ये जास्तीत जास्त कलेक्शन तुमचे जे विक्री होणार आहे ते कलेक्शन सिल्कचे साड्या राहणार आहेत. तर चला वन बाय वन आपण पुन्हा कलेक्शन पाहूया साड्यांचे आणि पर्टिक्युलर ह्यांची डिझाईन पॅटर्न ही पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान आणि अगदी भारी तुम्हाला इथे साडी मिळते सिल्कमध्ये. सिल्कमध्ये हा जो कपडा राहणार आहे तो सॉफ्टी सिल्कमध्ये राहणार आहे, म्हणजे माऊ सुताचा राहणार आहे, अंगावर एकदम टापटीप बसेल. तुम्ही पाहू शकता पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे एकदम भारी आहे. काटापदराची ही साडी राहणार आहे आणि युनिक स्टाईलमध्ये बनवली आहे, जिथे तुम्ही फिगर पाहू शकता, मोराचं तसंच हातीचं असं फिगर केलेलं आहे आणि तुम्ही ते काटाचंही काम पाहू शकता, पूर्ण काटाचे काम तुम्हाला इथे मिळते. साडीमध्ये तुम्ही बघणार दोन्ही बाजूला तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे, एका बाजूला बारीक बॉर्डर मिळणार आहे तर एका बॉ एका बाजूला तुम्हाला अशी मोठी बॉर्डर मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या हाताचा पंजा आहे तिथपर्यंत तुम्हाला मोठी बॉर्डर, चौडी बॉर्डर मिळते. तिथेही जर तुम्ही झूम करून पाहणार तर ह्या बाजूला वेगळी डिझाईन, ह्या बाजूला डिझाईन वेगळी, ह्या बाजूला डिझाईन वेगळी, तर प्रत्येक जागेवर तुम्हाला डिझाईनमध्ये व्हेरायटी मिळते. म्हणूनच अजमेरा फॅशन तुम्हाला लेटेस्ट कलेक्शन देते. पुन्हा साडीचा जो लुक आहे तो ब्लू कलर तसंच रामा कलर आणि तसंच उठून दिसेल तसेच तुम्हाला विविंगचं काम मिळते फ्लावर डिझाईनमध्ये. एका साडीमध्ये एवढं सर्व तुम्हाला अगदी छान असं कॉन्सेप्ट मिळते, जिथे काटाचं काम आहे, सिल्कची साडी आहे, तिथे तुम्ही खाली बघणार तर तुम्हाला असं टसल सुद्धा मिळते आणि तेही अगदी सुंदर. आता प्रत्येक साडीला टसल येते आणि तसेच टसलच्या साड्या तुम्हाला सिल्कमध्ये सुद्धा अवेलेबल केले जाणार आहे. चला नेक्स्ट व्हेरायटी पाहूया. हाही कलर अगदी उठेल तसा आहे मित्रांनो. लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, तसेच कलर चार्ट सुद्धाही तुम्हाला अगदी भारी भारी मिळणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता पेस्टल कलर आहे, लाईट कलर पाहिजे, डार्क कलर पाहिजे, तुमच्या मनाच्या हिशोबाने कलर चार्ट इथे मिळत आहे. म्हणूनच लोक इथे येणं पसंत करत आहे. लाईव्ह कस्टमर तुम्ही पाहू शकता इथे पर्चेसिंग करायला आलेले आहे. तसं तुम्हीही व्हिजिट करू शकता. तुम्हाला प्रॉपरली सर्व कलेक्शनची माहिती सुद्धा देणार आहे. विथ ब्लाऊज पीस येणार आहे. हा जो काम आहे तो तुम्ही पाहू शकता, अगदी भारी चांगली अशी डिझाईन केलेली आहे, पाहू शकता. आणि जर तुम्ही एकदम व्यवस्थित पाहणार तर ही साडी जी आहे ना ती थोडीशी चमकणार आहे. म्हणजे धूप छाव सारखी साडी कशी असते तशी ही साडीचं पूर्ण काम केलेलं आहे आणि असे भरून भरून तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. व्हिडिओच्या थ्रू थोडेफारच कलेक्शन दाखवू शकते, ते नक्की तुम्ही समजू शकता, कारण की व्हिडिओ लेंदी होणार, मोठी होणार. म्हणून जर तुम्हाला नवीन कलेक्शनची अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. चला ही साडीबद्दल आपण सांगणार आहे. तर ही साडी जो कपडा राहणार आहे, ह्या साडीचा जो कपडा आहे तो तुम्हाला रोज सिल्कमध्ये मिळते. रोज सिल्कमध्ये पण कपडा खूप भारी असतो. सिल्कचाच हा एक प्रकार आहे. सिल्कमध्ये rose silk, Sana silk, softy silk, तशी ऑर्गन्झा सिल्क, पैठणी साडी सिल्कमध्ये, काटापदराच्या साड्या जे सिल्कमध्ये असतात ते साड्यांची डिमांड सिल्कमध्ये भरपूर आहे. म्हणूनच तुम्हाला सिल्कचे कलेक्शन घेऊन आलेले की तुम्ही कार्यक्रमामध्ये चांगला नफा घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला हिरवा पूर्ण डिझाईन मिळते, म्हणजे हिरव्या कलरमध्ये तुम्हाला पल्लूचा भाग मिळणार आहे. पल्लूमध्येही तुम्हाला टसल मिळते. मी तुम्हाला जसं सांगितलं प्रत्येक साडीमध्ये आता टसलची फॅशन आहे, म्हणूनच ते फॅशनला अपडेट करत आहे अजमेरा फॅशन. इथे तुम्हाला चेक्स पॅटर्न पूर्ण मिळते. जे विविंगचा जो काम आहे, हा जो काम आहे ना इथे तुम्हाला दिसत आहे, ही जी प्रिंट आहे किंवा ही जी डिझाईन तुम्हाला दिसत आहे तर ही प्रिंट नाहीये, हे लक्षात घ्या. पूर्ण काम मशीनीने झालेलं आहे. हे थ्रेड वर्कचं काम आहे. प्रॉपरली मी फिनिशिंग तुम्हाला दाखवेल, पाहू शकता. हे पहा, हे बॅक पोर्शन आहे. बॅक पोर्शन मध्ये मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवते. हे पहा, हे पूर्ण धाग्यांचं काम आहे, तुम्ही पाहू शकता. हे धाग्यांनी बनवलेली डिझाईन तुम्हाला मिळते अजमेरा फॅशन मध्ये. तर नक्की एक वेळेस भेट घ्या. आमचं प्रॉपर ॲड्रेस आहे Raghukul textile market, Surat station पासून तीन किलोमीटरच्या अंतरावर आलेला आहे Raghukul Textile Market. तिथेच तुम्हाला यायचे. गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. येणं पॉसिबल नाही आहे त्यांच्यासाठीही एक सर्व्हिस आहे, म्हणजे घरी बसल्या बसल्या किंवा दुकानात बसल्या बसल्या तुम्ही हे कलेक्शन पाहू शकता, बघू शकता, तसेच ऑनलाईन ऑर्डर सुद्धा करू शकता. अजून एक तुम्हाला मी कलर दाखवते, पिंक कलर राहणार आहे. प्रॉपरली ही साडीची जी डिझाईन आहे ती पहा, पल्लूचा जो भाग आहे तो तुम्ही पहा, अगदी छान आणि अगदी उठेल युनिक कलेक्शन, लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला पटोला स्टाईलमध्ये मिळते. ही ही काटापदराची साडी आहे. काटापदरामध्ये वेगवेगळी डिझाईन येते, वेगवेगळं पॅटर्न येतं. तसंच पैठणी साडीमध्ये पण वेगवेगळी पैठणी साडी असते, जशी येवला पैठणी, तशीच महाराष्ट्राला महाराणी पैठणी, असे पैठणी साड्यांचंही विभिन्न कलेक्शन अवेलेबल आहे. तर नक्की तुम्ही इथे भेट घ्या. तुम्हाला प्रिंटेड साड्यासुद्धा मिळणार आहे. प्रिंटेडमध्ये तुम्हाला जॉर्जेट पाहिजे, सिफॉन पाहिजे, वेटलेस पाहिजे, असे प्रत्येक कलेक्शन मिळणार आहे. चला नेक्स्ट व्हेरायटी पाहूया. ही ही अगदी छान, ह्याचाही जो कॉन्सेप्ट आहे तो धूपछाव सारखा येणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये जो कलर केलेला आहे, म्हणजे कलर म्हणजे की जे रेशमचे जे धागे आहेत ते टू टोनमध्ये दिलेले असतात, मग ते धूपछाव सारखं काम करतो. तर ते कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे. अगदी छान आणि सुंदर काम पहा, अगदी भारी काम आहे. तुम्हाला गुलाबी कलर तसंच हिरवा कलर आणि तसंच तुम्हाला पोपटी कलर आणि रामा कलर असे कलर कॉम्बिनेशन मिळत आहे. तुम्ही जाग्या जाग्यावर बघणार तर तुम्हाला अशा पद्धतीने सिरोस्की डायमंडचंही टचअप पाहायला मिळत आहे. पल्लूमध्येही टसल आहे, तसंच तुम्हाला सिरोस्की डायमंड पण मिळत आहे. छान असे कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे तर एक वेळेस भेट घ्या. येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. अजून एक कलेक्शन मी तुम्हाला डार्क सेटमध्ये दाखवणार आहे. आता जे कलेक्शन मी जेवढे तुम्हाला दाखवले ते लाईटमध्ये होते. आता हा कलर जो आहे तो डार्कमध्ये, म्हणजे प्रत्येकांची चॉईसच्या हिशोबाने कलेक्शन इथे मिळत असतात. तर तुम्ही आरामात इथे भेट घ्या. संपूर्ण कलेक्शन पाहण्यासाठी, व्हिजिट करायसाठी पाहू शकता. ही ही साडी खूप सुंदर आहे. काटाचं ह्याच्यामध्येही काम केलेलं आहे. हे पहा, अगदी छान विविंगचं काम आहे. पटोला स्टाईल, Gujarat मध्ये पटोलाची जी डिझाईन आहे ती ही डिझाईन आहे. तुम्हाला प-, Gujarat चं टेस्ट पाहिजे, maharastra चं टेस्ट पाहिजे, तमिळनाडूचं पाहिजे, केरलाचं पाहिजे, आसामचं पाहिजे, आंध्राचं पाहिजे, ज-, जिथे तुम्ही राहताय तिथे जे लोकं घालतायत कपडे, साड्यामध्ये व्हेरायटी भरपूर असते, त्यांना जे हवं, तुमच्या कस्टमरांना जे हवं ते मिळते अजमेरा फॅशनला. तर एक प्लीज भेट घ्या. भेट घेतल्यावर तुम्हाला समजेल, संपूर्ण कलेक्शन पाहू शकणार, तसेच माहिती घेऊ शकणार, सर्व्हिस तुम्हाला अपडेट मिळून जाणार आहे. संपूर्ण डिटेलसाठी स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, कधीही तुम्ही आरामात कॉल किंवा मेसेज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूया अजून नवीन कलेक्शन घेऊन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.